Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. जिद्द, चिकाटी आणि मेहनत करण्याची धमक असेल तर सामान्य शेतकऱ्याची मुलगी देखील मोठी अधिकारी होऊ शकते, हे राहुरी तालुक्यातील गुहा येथील शेतकरी कुटुंबामधील प्रतीक्षा संभाजी कोळसे या गुणी विद्यार्थीनं सिद्ध करून दाखवलंय. गुहा गावामधील शेतकरी संभाजीराव कोळसे यांची सुकन्या आणि भाऊसाहेब कोळसे यांची पुतणी प्रतीक्षा कोळसे हिनं नुकत्याच झालेल्या सरळ सेवा भरती परीक्षेमधनं स्थापत्य अभियंता जलसंधारण विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये मुलींमध्ये 30वी येऊन आपलं स्थान मिळवलंय. प्रतीक्षा हिचं प्राथमिक शिक्षण गुहासारख्या ग्रामीण भागामध्ये झाले. त्यानंतर गावापासनं 5 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या देवळाली प्रवरा इथे माध्यमिक उच्च शिक्षण घेऊन पुणे येथील वाघोली इथे असणाऱ्या जयवंत शिक्षण संस्थेमधनं BE civil ही पदवी तिनं प्राप्त केली. नुकत्याच झालेल्या सरळ सेवा भरती परीक्षेमधनं तिनं स्थापत्य अभियंता जलसंधारण ही नोकरी मिळवली आहे. तिच्या यशाबद्दल सामाजिक कार्यकर्ते बबनराव कोळसे, अशोकराव लांबे, आबासाहेब ठोंबरे, अशोक कोळसे, भाऊसाहेब कोळसे यांनी सन्मान करून कौतुक केलंय.
राहुरी तालुक्यातील गुहा येथील शेतकरी कुटुंबातील कन्या प्रतीक्षा कोळसे यांनी सरळ सेवा परीक्षेत उत्तीर्ण होऊन राज्य शासनाच्या जलसंपदा विभागात अभियंता, स्थापत्य अभियंता म्हणून त्यांची वर्णी लागली. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकी काय सांगाल की आपण या सरळ सेवा परीक्षेत आपण यश मिळवलं आहे, कशा प्रकारे आपण अभ्यास केला?
मी प्रथमतः क्लास लावले होते, पण त्या क्लासचा मला काही फायदा नाही झाला. तर मग मी घरी आल्यानंतर माझा सेल्फ स्टडी केला, खूप साऱ्या नोट्स गोळा केल्या आणि त्या नोट्समधून माझा एक कंप्लीट बंच बनवला आणि त्या थ्रूच मी घरी राहूनच सगळा स्टडी केला.
सरळ सेवा परीक्षेत आपण शेतकरी कुटुंबातून पुढे येऊन हे यश संपादन आहे, कशा प्रकारे तुम्हाला आनंद वाटतो?
खूप आनंद झालाय आणि यात माझ्या घरच्यांचा खूप चांगला सपोर्ट आहे. सगळ्यांनी खूपच चांगलं सपोर्ट केलं आणि
यानंतर आजची तरुण पिढी MPSC, UPSC सरळ सेवा परीक्षेला सामोरे जातात, त्यांना आपण एक काय सल्ला द्याल की कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, कशा प्रकारे परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे?
सातत्य म्हणजे आपण दिवसभर किंवा एक लावून धरणं की न काही एक दिवस पण खाडा न करता रोज करणं आणि रोज त्या वेळेपर्यंत तेवढा सिलेबस कंप्लीट करणं आणि अपयश हे येत असतं. माझे पण खूप सारे फेल्युअर्स आले, पण मी खचली नाही. म्हणजे रिझल्ट आला तरी मी पहिल्या दिवशी थोडं नाराज राहायचे, पण दुसऱ्या दिवशी परत अभ्यास चालू करायचे. आणि हेच की सातत्य हेच या यशाचा मार्ग आहे.
निश्चितच सातत्य हे. प्रतीक्षा यांचे वडील संभाजी कोळसे आपल्या समोर आहे. कशा प्रकारे आपल्याला वाटतं की आनंद झालाय की आपली कन्या सरळ सेवा परीक्षेत यश मिळवलंय?
हो, चांगला आनंद झाला आणि तिचे प्रयत्नामुळं ती यशाला सामोरे गेली.
निश्चितच. त्यांचे नातेवाईक चुलते आहेत, त्यांच्याशी पण संवाद साधूया की कशा प्रकारे आपण हे यश संपादन केलं आपल्या प्रतीक्षेने, तुम्हाला कसा आनंद वाटतो?
आनंद झाला आपला त्या शेतकरी कुटुंबातून एक काही सल्ला नसताना, काही विचार नाही, काही नाही, पण तिच्या मनाने ती स्वतः अभ्यास केला जिद्दीनं. ते पुस्तक बघायचं तर असं वाटायचं हे कशासाठी करते हो.
निश्चितच.
12-12 तास ती पुस्तकं वाचून एवढे मोठमोठे पुस्तकं बघायचं तर हे वाटायचं कशासाठी करू राहिले बाबा. नंतर तिने हे संपादन केलं, चांगलं वाटलं, आनंद वाटला.
निश्चितच त्यांना अश्रू अनावर झाले आहे की अतिशय कष्टातून त्यांनी ही परीक्षा सामोरे जाऊन यश संपादन केलं. त्यांच्या मातोश्री सुद्धा आपल्या समोर आहे, काय सांगा?
काही नाही, आमची मुलगी शेतकरी कुटुंबातून पुढे गेली याचा आम्हाला खूप आनंद आहे. तिने खूप अभ्यास करून शेतकरी कुटुंबाचं आमचं नाव पुढे नेलं म्हणजे.
निश्चितच शेतकरी कुटुंबातील ही कन्या आज एवढ्या मोठ्या पदावर आरूढ होते आणि त्यामुळे सर्वजण अक्षरशः गहिवरून गेले आहे. निश्चितच प्रतीक्षा यांना भावी वाटचालीस शुभेच्छा.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.